नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका खूप अल्पावधीतच जे आहे ते प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागते. आणि मित्रांनो, ही मालिका नेहमीच महाराष्ट्राची नंबर 1 मालिका म्हणून देखील ओळखली जाते. ही मालिका नेहमी चर्चेत असते, याचं कारण म्हणजे आता या मालिकेमध्ये जे नवनवीन ट्विस्ट येत असतात त्यामुळे. तर मित्रांनो, सध्या चालू असलेल्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन आश्रम केसचा खोलवर जाऊन तपास करत आहे. या केससाठी महत्त्वाचे पुरावे गोळा करताना तो आपल्याला दिसून येत आहे. आता अर्जुन समोर दामिनी वकील सुद्धा हरताना आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. मालिकेत जी आहे ती प्रियाची सगळीकडूनच कोंडी झालेली आहे, तर साक्षी मात्र देश सोडून जायचे प्रयत्न करत आहे. आता मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की ही केस सॉल्व्ह झालेली आहे. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला दिसतंय की आता अर्जुनच्या हाती खूप मोठे पुरावे लागलेले असतात. अर्जुनने जे आहे ते शोधून काढलेलं असतं की विलास आणि महिपतचे पहिल्यापासून ओळख असते. विलास हा महिपतचाच माणूस असतो. तसेच अर्जुन त्या अनाथ आश्रमाचे सरकारी रेकॉर्ड्स देखील बघतो, ज्यामध्ये दाखवलेलं असतं की ती जमीन खऱ्या समाजसेवकाच्या किंवा ट्रस्टच्या नावाने आहे. म्हणजेच अनाथ आश्रम एका रजिस्टर्ड ट्रस्टद्वारे चालवले जातात असल्याचे. तसेच त्या दिवशी खून झाला होता त्या दिवशी साक्षी देखील आश्रमामध्ये होती आणि तो खून साक्षीकडनं झालेला असल्याचे पुरावे देखील अर्जुन शोधून काढतो. आता या सगळ्यामध्ये प्रिया आणि साक्षीला जे आहे ते वाचवण्यासाठी खोटं बोलत असते हे अर्जुनला समजलेलं असतं. प्रियाच्या विरोधात देखील जे आहे ते अर्जुनकडे भक्कम पुरावे असतात. त्यामुळे यावेळेस कोर्टात जे आहे ते प्रिया, साक्षी, महिपत यांच्यापैकी कोणीही सुटणार नव्हतं आणि अखेर मधुभाऊंनाही न्याय मिळणार असतो. आता कोर्टाने दिलेली तारखेची वेळ आलेली असते. महिपत, साक्षी आणि प्रियाला सुचत नसतं की काय करावे. तेव्हा त्यांच्या सैतान डोक्यातून सैतानी कल्पना येते, ती म्हणजे अर्जुनला कोर्टात पोहोचूनच द्यायचं नाही. ते अर्जुनला संपवून टाकण्याचा प्लॅन बनवतात. तर आता अर्जुन आणि सायली सगळे पुरावे घेऊन कोर्टात चाललेले असतात. ते दोघेही खूपच खुश असतात आणि आज ते केस जिंकणार होते, पण अचानक त्यांची गाडी पंक्चर होते. ते गाडीतनं खाली उतरतात तेव्हा त्यांची गाडी पंक्चर झालेली नसून ती पंक्चर केलेली होती हे त्यांच्या लक्षात येतं. मग ते पहिले त्यांच्याकडे असलेले पुरावे सेफ जागेवर ठेवतात आणि चैतन्यना फोन करून सांगतात की इकडे त्यांच्या पुढे महिपतनी पाठवलेले गुंड येतात आणि अर्जुनवर हल्ला करायला लागतात. अर्जुनच्या डोक्यावर मागून वार करतात, त्यामुळे अर्जुन बेशुद्ध होऊन पडतो. तेव्हा सायली दुर्गेचा अवतार घेत त्या गुंडांना पळवून लावते. मग सायली अर्जुनला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन मात्र शुद्धीवर येत नसतो. काय करावे काही सुचत नसते. तेव्हा तिथे चैतन्य येतो. मग सायली अर्जुनला घेऊन सोबत पुरावे चैतन्य सोबत कोर्टमध्ये पोहोचते आणि तोपर्यंत अर्जुनला देखील शुद्धीवर आणण्याचे प्रयत्न चालू असतात. शेवटी अर्जुन इकडे शुद्धीवर येतो. साक्षी, महिपत आणि प्रियाचे खूप वाईट हाल झालेले असतात आणि आता त्यांना काय करावे काही सुचत नसतं. त्यांचे सर्वच प्रयत्न फसतात. आता शेवटी दामिनी वकील पुन्हा एकदा खोटे पुरावे कोर्टासमोर सादर करण्याचे प्रयत्न करते. यावेळेस दामिनी वकील खोटे बोलत असते, पण ते खोटेही रेटून बोलत असते. पण ती सध्या खोटे बोलण्याचाही काही उपयोग होत नाही. अर्जुन यावेळेस त्यांच्या पुढे संपूर्ण पुरावे घेऊन उभा असतो, त्यामुळे तिलाही काही सुचत नसते. अर्जुन एक कोर्ट समोर साक्षीचा खरा चेहरा उघड करतो. तिच्या तिच्या विरुद्ध सगळे पुरावे तो आता कोर्टात सादर करत असतो. तर या सगळ्यामध्ये प्रियाने देखील तिला साथ दिलेली असते. अर्जुन प्रियाला बोलण्यात गोल गोल फिरवून शेवटी खरं बोलायला प्रवृत्त करतो आणि प्रिया ही खूप घाबरलेली असते. ती खरोखरच खरं खरं बोलून जाते. त्यामुळे साक्षीच्या विरोधात आता सगळ्यात मोठा पुरावा कोर्टसमोर सादर होतो. तसेच अर्जुन अनाथ आश्रमातील लहान मुलांना, वयस्कर आजी आजोबांना साक्ष देण्यासाठी बोलवतो. तेव्हा कोर्ट देखील त्यांच्या सर्वांची साक्ष ऐकून भावनिक होते. तर साक्षी आणि प्रियाच्या विरोधातील लीगल पुरावे पाहून कोर्ट आता प्रिया आणि साक्षीला 10 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा सुनावतात आणि मधुकर पाटलांना निर्दोष सिद्ध करतात. तर आता शेवटी अर्जुन आणि सायली जिंकलेली असतात आणि रविराज, प्रतिमा आणि सुभेदार फॅमिली समोर प्रियाचा खरा चेहरा आलेला असतो. सायलीला पुन्हा तिचं घर मिळालेलं असतं आणि तिला याचाच खूप आनंद होतो. अर्जुन सायलीला खुश पाहून सगळेजण आनंदी होतात. आता मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड आवडला का? आणि हा एपिसोड आपल्याला लवकरच दाखवण्यात येणार आहे, त्यामुळे तुम्ही तो पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.